हे सरकार भ्रष्टाचारी आहे, या सरकारने शेतकऱ्यांना फसवले अशी टीका आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
भेट झाली आहे, काय काय कारण काय?
काय एकंदरीत चर्चा झाली, कोणती चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली का, काय विषय होता?
ए जी शुभम, शुभम जी पूर्ण
चर्चा नेहमी चांगली होते, रिझल्ट येत नाहीत. चर्चा चांगलीच होते, रिझल्ट काय येताना दिसत नाही. मी त्यांनाही विचारलं पुण्यात दादागिरी कोणाची चालते, तर तेही हसत काय उत्तर देऊ शकले नाही.
शुभम हे ठाणेला बुंगे बाजूला. सर, मोठ्या प्रमाणात जे आहे तुम्ही आता मागणी गेले काही दिवसांपासून जमील शेख कुटुंबीय असेल किंवा राज्यामध्ये जे जे पीडित कुटुंब आहेत ते आपली भेट घेत आहेत.
खरं तर जमील शेख कुटुंबियांना जसं मुख्यमंत्र्यांनी ज्ञानेश्वरी मुंडेंना बोलवून घेतलं आणि काय तुमचं म्हणणं आहे म्हणून त्यांना मदत केली, तसं मला वाटतं उपमुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये ते कुटुंब राहतं, ते कुटुंब 5 वर्ष लढतंय. शिंदे साहेबांनी माणुसकी ठीक आहे, काय बाकी जे काय तुमचं राज्यातलं समीकरण आहे ते राहू द्या बाजूला, पण एका पत्नीने आपला नवरा गमावला आहे, 2 पुरं अनाथ झाली आहेत, तुझ्या बापाचं काय झालं एवढं त्या पोरींना बोलून विचारायला पाहिजे असं माझं मत आहे. मी त्यांनाही सांगितलं की तसं करायला पाहिजे.
आव्हाड साहेब, रायगडमध्ये आज सभा होती राष्ट्रवादी काँग्रेसची.
शुभम बूम खाली घेतलं तर बरं होईल यार.
तटकरे म्हणतात की भविष्यातले मुख्यमंत्री अजित पवार होतील.
चांगलं आहे, काय वाईट आहे, कोणीही मुख्यमंत्री होण्याची स्वप्न बघावीत, त्याच्यात काय मला काय म्हणजे स्वप्न बघणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मला पण वाटतं मुख्यमंत्री व्हावं, मी पण रात्री कधी कधी स्वप्न बघत असतो. स्वप्न बघणं हा गुन्हा नाही, तो नैसर्गिक अधिकार आहे, तो नैसर्गिक अधिकार आहे. आता झोपल्यानंतर आपल्या हातात असतं काय स्वप्न कुठलं पडावं, तो नैसर्गिक आहे ना, स्वप्न पडणं हे निसर्गाचा नियम आहे.
पण सर, क्राईम वाढतोय
नैसर्गिक अधिकारावरती कसं काय बोलायचं आपण?
सर, सगळ्यात जास्त क्राईम पुणे जिल्ह्यामध्ये वाढतोय. काल यवतला देखील 2 गटामध्ये म्हणजे दंगल.
यवतच्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, यवतला कोण गेलं, कोणी मोर्चे काढले, कोणी घोषणा दिल्या आणि कोणामुळे हे सगळं झालं हे जाहीर करावं सरकारने. नाव तर येतच आहे बाहेर, मोर्चा कोणी काढला, कोणी मस्ती केली, कोणी काय केलं. अशी जर सत्ताधारी पक्षातलीच लोकं जाऊन जर दंगे पेटवणार असतील तर या सरकारलाच घातक आहे, सरकार बदनाम होत आहे.
सर, फडणवीसांचं म्हणणं आहे की अर्बन नक्षलवाद बाबत जर कोण वागाल तर त्यांना अटक केली जाणार, तर राज ठाकरे म्हणतात अटक करूनच दाखवाल.
हो, खरी गोष्ट आहे. मी सांगतो हे सरकार नालायक आहे. हे जर अर्बन नक्षलवाद असेल तर मला अटक करा. हे सरकार भ्रष्टाचारी आहे, या सरकारच्या हातनं कुठलंच चांगलं काम होत नाही आहे. या सरकारने शेतकऱ्यांना फसवलं आहे, या सरकारचे मंत्री सत्तेचा माज असल्यासारखे वागतात. ह्याच्यात काय चुकीचं बोलतोय? आम्ही बोलतो आहोत, हे अर्बन नक्सल असेल तर आम्हाला अटक करा.
जनसुरक्षा कायदा मंजूर झालेला आहे, मात्र त्या कायद्यामध्ये विरोध देखील होतो.
जनसुरक्षा कायद्यामध्ये आम्हाला जे त्याचे जे समिती प्रमुख होते बावनकुळे साहेब यांनी स्पष्टपणाने जे आम्हाला सांगितलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की असं कोणाला कधीही अटक करता येणार नाही, असा कायदाच नाही आहे.
काय नाही, मी टाकतो
आणि मला वाटतं की असा काही त्या कायद्यात अभिप्रेत होत नाही की तुम्हाला कोणालाही अटक कर, आणि जर अटक करायचं असेल तर मला सांगा, होय मी अर्बन नक्सलसारखा, तुम्हाला जरा वाटत असेल की माझं वागणं आणि बोलणं अर्बन नक्सलसारखं आहे तर मला अटक करा.
हिंदी सर.
तर राज ठाकरे असं म्हणत आहेत की उद्योगधंदे बाहेर चाललेले आहेत, ते ते परत आणावे, तसं ते त्यांचं वक्तव्य, ते तसं सांगतात.
उद्योगधंदे बाहेर जातातच आहे.
आणि लाईव्ह हे नाही, पूर्ण झाकलाय हे, लोकशाही हे नाही
तुमचं इलेक्ट्रिसिटीचं बिल 100पर्यंत आम्ही फ्री करणार आणि 100वरती 101 युनिट झाले की 17 रुपये बिल लावलंय. 17 रुपये. तुम्ही कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. इथल्या गरीब माणसाचं इलेक्ट्रिसिटी बिल भरता भरता कंबरडं मोडणार आहे, कंबरडं. कोणीच या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये. 100 युनिट फ्री केलेत. 100 युनिटने होतं काय? एक फ्रीज, एक TV, एक गिझर घरात असेल आणि एक पंखा की गेले 100 युनिट. 100 युनिटच्या वरती 101 झाले की 101 युनिटचे 17 रुपयाप्रमाणे भरायचे तुम्हाला. म्हणजे एवढं दाखवायचं आणि एवढं काढून घ्यायचं, म्हणजे एक घास तोंडात द्यायचा आणि दातच पाडून टाकायचे.
सर.
गुजरातमधली शेत जमीन आहे ते पण परप्रांतीयांना विकत घेता येत नाही, तसं राज ठाकरे म्हणाले.
नाही, याबाबत काय मला माहिती.
सर हिंदी सर जो.
सर, दत्ता.
महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेला लागणारी मदत मी करणार असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
कसबा सांगाव यांनी नांदणी मठामध्ये 25 वर्षे असलेली महादेवी हत्तीन ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ही वनतारा या संस्थेला दिली आणि ती हत्तीन जात असताना गेले आठवडाभर जे वातावरण त्या विभागामध्ये आणि संपूर्ण जैन समाजामध्ये असंतोष पसरलेला आहे, यावर आत्ताच मला त्यांनी निवेदन दिलेलं आहे. कालच या वनताराचे CEO यांना कोल्हापूरमध्ये आणण्यात आलं होतं आणि त्यांनी सांगितलं की बाबा सर्वोच्च न्यायालयाच्या काय कारवाई असेल ती करून आम्ही ही हत्तीन परत द्यायला तयार आहे किंवा या हत्तीनीसाठी आम्ही वनताराचा एक विभागसुद्धा आम्ही नांदणी येथे काढू. आता सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे यामध्ये पेटा ही प्राणी जी संस्था आहे ती प्राण्याचं संरक्षण व्हावं यासाठी काम करते आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयापर्यंत या जनावरांची देखभाल चांगली होणार नाही म्हणून अशा पद्धतीने देशभर ते काम करतात. आता ज्या ज्या वेळा या तारखा चाललेल्या होत्या त्या त्यावेळेला वास्तविक म्हणजे ही गोष्ट काही आम्हाला माहितीच नव्हती. यामध्ये आपण आपली भूमिका मांडली का नाही मला माहिती नाही, परंतु दुर्दैवानं सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि या हत्तींना आपल्याला तिकडे पाठवावं लागलं. तर जैन समाजामध्ये हत्तीबद्दल फार मोठ्या भावना आहेत. पंचकल्याण पूजा असेल, त्यांच्या जे जे धार्मिक कार्य आहेत त्याला हत्तीला फार मोठं महत्त्व आहे आणि म्हणून ही हत्ती 25 वर्ष या सगळ्या नांदणी आणि सगळ्या जैन समाजाने त्याचा चांगला सांभाळ केलेला होता. आता एकंदरीत सगळं बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन टाकावं आणि या रिव्ह्यू पिटिशनला खर्च येणार आहे, यासाठी चांगल्यातल्या चांगल्या कायदेशीर वकिलाचा सल्ला घेणं आणि याला फाईट करणं हे काम आपल्याला करावं लागेल. यासाठी जी लागेल ती मदत मी करायला तयार आहे. यासाठी हत्तीन परत आणण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे. आपल्या सर्वांच्या पाठीशी मी आहे.
हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही असं मत मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलंय.
मधले ज्यांच्याकडे तपास अधिकारी होते महबूब मुजावर, यांनी खूप मोठा पद्धतीने गौप्यस्फोट केला. त्यांनी सांगितलं की मोहन भागवतांना पकडण्यासाठी सुद्धा आमच्यावर जबाबदारी देण्यात आली असं त्यांनी म्हणाले.
नाही, आपण बघितलं असेल की मालेगावच्या बॉम्बस्फोटाच्या निमित्तानं हिंदू आतंकवाद आहे अशा पद्धतीचा भासवण्याचा प्रयत्न ज्या काँग्रेसच्या सरकारनं केलेला होता त्याला खऱ्या अर्थानं खूप मोठी चपराक या निमित्तानं बसलेली आहे आणि हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही अशा पद्धतीची कोर्टाचा निकालातनं हे सिद्ध होत आहे. त्यामुळे मी या प्रवृत्तीचा मनापासून निषेध करेन आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा विजय झालेला आहे आणि हिंदुत्व या देशामध्ये शांती आणि स्थापित करणारं आणि भागवत धर्माला संरक्षण करणारं हिंदुत्व आपण सगळ्यांनी या निमित्तानं पाहिलं असेल. अख्खा हिंदू समाज या निमित्तानं कोर्टाला धन्यवाद देतो, कारण हे घडलंच नव्हतं कधी आणि यातून जी प्रवृत्ती अशा पद्धतीचा दहशतवाद आहे असं सांगण्याचा प्रयत्न करत होती त्या प्रवृत्तीला खऱ्या अर्थाने या निमित्तानं चपराक बसलेली आहे.
काँग्रेस सोडून गेल्याने काँग्रेस पक्ष संपणार नाही असं वक्तव्य खासदार कल्याण काळे यांनी केलं.
सर, काय सांगाल की या ठिकाणी आपला मेळावा संपन्न झालेला आहे, त्याचबरोबर
काँग्रेस पक्षाचा जालना जिल्ह्याचा आणि शहराचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर ज्या पदाधिकाऱ्यांची निवड जिल्हा कार्यकारिणीवर, माफ करा, प्रदेश कार्यकारिणीवर झाली, त्यांचा सत्कार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख आणि आतिक भाई यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आणि तालुका अध्यक्ष सर्व त्या कार्यक्रमात होते. त्या कार्यक्रमाला आज आम्ही सगळेजण उपस्थित राहिलो. त्याच्यामध्ये सत्कार मूर्ती म्हणून राजेश राठोड, कल्याण दळे आणि राजेंद्र राख आम्ही सगळी मंडळी त्या सत्काराला होतो आहे. त्यांनी आमचा यथोचित सत्कार केला. मी जिल्हा काँग्रेस कमिटीला आमच्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो.
सर, गोरंट्याल साहेब गेले, काँग्रेसची पोकळी निर्माण झाली असं वाटतं तुम्हाला? परत एकदा बेचा पाडा सुरू.
बघा, काँग्रेस असा पक्ष आणि अशी चळवळ आहे की कुणीही कितीही कुठेही सोडून गेले तर काँग्रेस थांबलेली नाही. तुम्ही लहानपणापासून ते आजपर्यंत बघा, किंवा मी माझ्या लहानपणापासून आजपर्यंत बघतोय, अनेक लोक काँग्रेसला सोडून गेली, काँग्रेस थांबलीच नाही. काँग्रेस जिथे तिथंच आहे. काँग्रेस सारखी जे रोज काम करते, ही चळवळ आहे, हा विचार आहे आणि याला देशाने स्वातंत्र्य मिळवून दिलं.
मंत्री छगन भुजबळ यांची Patrakar Parishad पार पडली असून यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. ती चर्चा काय आहे आणि कोणत्या स्वरूपातली आहे ते आपण जाणून घेऊया.
प्रज्ञा सिंग यांना निर्दोष सोडलं गेलं. त्यांनी काल मीडियाला सांगताना असं सांगितलं, गौप्यस्फोट केला की माझा जो छळ होत होता तो केवळ मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी छळ होत होता.
हां,
मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी माझा छळ होत होता.
मला काय माहिती, मी काय त्यांच्याबरोबर आतमध्ये नव्हतो. काय मी काय सांगू तो मी ते तुम्ही म्हणताय मी वाचलंसुद्धा नाही, परंतु मला काय त्याच्याशी काय कल्पना नाही. ते बोलले असतील तर त्याची चौकशी होईल.
साहेब, मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलं आहे, सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा. आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान ह्याच्यामुळे कुठंतरी एक सरकारची प्रतिमा खराब होते.
ते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत, BJPचे नेते आहेत, प्रमुखच आहेत, मुख्यमंत्रीच आहेत, फडणवीस आहेत, शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाचे अजितदादा आहेत. आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत, तर कोण काय बोलतं, कोण चुकीचं बोललं आहे, कोण किंवा चुकीची कृती केली, तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे, अजितदादा यांनी ते पाहायचं ना की बाबा काय चाललं आहे ते, काय कोण काय बोलतं आहे ते.
ग्रामसेवक जो आहे, मेघना बोर्डीकरांचं एक स्पष्टीकरण होतं रोहित पवारांच्या ट्विटवर, एक ग्रामसेवक विधवा महिला आणि मोलमजुरी करणाऱ्या महिलांचा छळ करतो अशी ते म्हणून मेघना बोर्डीकर यांनी त्या ग्रामसेवकाला भाषेत, अरेवाच्य भाषेत वापर केला.
मी काय वाचलंही नाही, पाहिलंही नाही, काय पूर्ण.
ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर मनसेकांनी काही तासातच खळखटाक सुरू केला. म्हणजे पनवेलमध्ये जे बार होते रायगड जिल्ह्यातले त्याची तोडफोड करायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांच्याच जिल्ह्यामध्ये असं होतं.
असं नाही की चुकीचं काय असेल तर त्याच्यासमोर निदर्शनं करणं, शांतता पूर्ण करणं, अनेक जे आहेत लोकशाहीला अभिप्रेत असलेले मार्ग आहेत, त्याला काही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की कृपा करून कोणीही कायदा हातात घेऊ नये.
साहेब, शेवटचा प्रश्न, वाल्मिक कराड हे माझे दैवत आहे, त्यांना बदनाम केल्यास मी जीवे मारण्याची धमकी जितेंद्र आव्हाडांना मिळाली आहे. गोट्या गीतेने ती धमकी दिली आहे.
ठीक आहे, कोणाला मिळाली धमकी?
जितेंद्र आव्हाडांना.
जितेंद्र आव्हाड ते देतील ना, सायबरला ते सायबर क्राईमला देतील, पोलिसांना देतील आणि शोधून काढतील कोण आहे ते, त्याच्यावर कारवाई करतील ना.
हिंदुत्वावर आरोप करणाऱ्याला त्याची किंमत चुकवावी लागेल असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
राहुल गांधी यांनी सावरकरांचं
प्रज्ञा
सिंह ठाकूर यांनी ज्याप्रमाणे हे वक्तव्य केलेलं आहे, त्याचप्रमाणे भगवा दहशतवाद ज्याप्रमाणे काँग्रेसने सांगितलं होता, तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील म्हटलेलं आहे की सनातन टेरर हिंदू टेरर.
आणि राहुल गांधींनी देखील सावरकरांचा अपमान केला होता, माफी मागितली नव्हती. का वाटतं?
नाही, खरं म्हणजे हे काँग्रेसची नीती आहे, काँग्रेसची मानसिकता हीच आहे की त्यावेळेस झालेले बॉम्बस्फोट मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, त्यावरून लोकांचं लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं, जे प्लॅनिंग आणि नियोजन होतं हे कारस्थान होतं, हे षडयंत्र होतं. आणि म्हणूनच त्या भगव्या दहशतवाद आणि आतंकवादाला खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब करण्यासाठी हिंदुत्ववादी जे मोठे नेते म्हणजे मोहन भागवतजी, आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची नावं घेऊन त्यांना सिद्ध करायचं होतं की खऱ्या अर्थाने हा भगवा दहशतवाद आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं षडयंत्र, त्यांचं कारस्थान हाणून पाडलं गेलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या प्रज्ञा सिंग, साध्वी प्रज्ञा सिंग आणि हे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने जे काय आज स्टेटमेंट ते करतायत, जे त्यांनी आरोप केलेत, या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे.
त्याची चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने खरा चेहरा जो आहे काँग्रेसचा, UPA सरकारचा, तत्कालीन राज्यकर्त्यांचा, हा जनतेसमोर आला पाहिजे.
सर, पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचं युवा सेनेकडून आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे, मात्र ठाकरे
पुण्यात देखील शिवरायांचा अपमान करण्यात आलेला आहे.
अरे ओझं झालंय माझ्या खांद्यावर.
गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही.
खरं म्हणजे निषेध त्यांचा करावा तेवढा थोडाच आहे, कारण हिंदुत्व, हिंदू धर्म, सनातन धर्म कुणावरही कधीही अन्याय करत नाही. तो सहिष्णू आहे, सहन करणारा आहे आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा आणि सनातन धर्माचा अपमान आहे, याची किंमत त्यांना चुकवावी लागेल. आणि खऱ्या अर्थाने तमाम जे सनातन हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादी या जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्य करणाऱ्यांना त्यांची किंमत मोजावी लागेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे,
हे थांब ना बाबा.
हिंदी में जानना चाहेंगे जो है
आणि आज ज्या या हिंदुत्ववादी आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले? एकही ब्रही काढला नाही त्यांनी. एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व जे आहे ते आम्ही पुढे घेऊन चाललो आहे.
फायनल.
आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे हिंदुत्वावर, भगव्यावर आरोप होतील, त्या त्यावेळेस जे आरोप करतील, जे प्रयत्न करतील त्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल.